KHAMGAON शहरातील वंदे मातरम नवयुवक सांस्कृतिक क्रीडा मंडळ बुलढाणा जिल्ह्यात सेवाभावी कार्यात अग्रेसर आहे. आरोग्य तसेच क्रीडा क्षेत्रात या मंडळाने जिल्ह्यात आपला वेगळाच ठसा उमटविला आहे. गत एकोणचाळीस वर्षापासून नवयुग मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. गणेशोत्सवात भक्तीचा धागा जोपासना या मंडळाकडून वर्षभर सेवा उपक्रम राबविण्यात येतात. शहराच्या हृदयस्थानी असलेल्या गांधी चौक वंदे मातरम मंडळाचा बालेकिल्ला आहे. सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली अनिल कुमार विठ्ठलदास राजपूत या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष होते, तर संस्थापक सचिव म्हणून संजय मुन्ना मुरलीधर पुरवार यांनी गांधी चौकातील नवयुवकांना एकत्रित करीत वंदे मातरम नवयुवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची स्थापना केली आहे. देशभक्तीपर देखावे सादर करण्यात मंडळाचे नाव लौकिक असून सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रात हे मंडळ सदैव अग्रेसर राहते. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात वंदे मातरम नवयुवक श्री गणेश मंडळाकडून यंदा लाल किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. त्याचवेळी इंडिया गेटची ही गांधी चौकात वाढणी करण्यात आली आहे. लाल किल्ल्याची प्रतिकात्मक भिंतीवर देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतिकारकांच्या प्रतिमा रेखाटत क्रांतिकारकांचे स्मरण करण्यात येत आहे. वंदे मातरम श्री गणेश मंडळाकडून दरवर्षी देशभक्तीपर देखाव्यांना पसंती दिली जाते. वंदे मातरम नवयुवक मंडळाच्या देखाव्यांची जिल्ह्यात क्रेज आहे. गांधी चौकातील देखावा पाहण्यासाठी गणेशोत्सवात भाविकांची गर्दी होते. सामाजिक, क्रीडा आणि आरोग्य क्षेत्रात वंदे मातरम मंडळांनी जिल्ह्यात ठसा उमटविला आहे. यंदा लाल किल्ला आणि इंडिया गेटचा देखावा साकारण्यात आला आहे. आरोग्य क्षेत्रात वर्षभर मंडळाकडून समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष रमेश भट्टड यांनी दिली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.